हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर तुम्हाला प्रामुख्याने कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील, तसेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओजही पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हॅलो, मी श्रुती. माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बघूया, ती पण भाजीचीच रेसिपी आहे. ती आहे ब्रोकोली. तर ब्रोकोलीची भाजी आज आपण बघूया मी कशी करते ते माझ्या पद्धतीने. चला तर, खूप चविष्ट होते आणि याला पण खूप न्यूट्रिशियस व्हॅल्यूज आहेत, सो तेही मी डिस्कस करेनच थोडेफार. चला.
सो ही ब्रोकोली फ्रेश आहे, कारण इथे काही पिकलेले वगैरे असतं ना, ते असं जास्त फेंट झालेलं असतं, ते पिकलेलं असतं. सो ही भाजी ना नीट बघून घ्यायची आणि लवकर करायची आणल्या आणल्या. आता ही साफ कशी करायची ते बघा. हा पण घेतात काही जण, पण तो कोवळा असेल ना तरच घ्यायचा. असा वरचा थोडासा भाग घेऊ शकतो आपण. मेन तर हे आहे पार्ट.
ही भाजी मला धुवायची बाकी आहे अजून, त्याच्यामुळे मी त्याचे व्यवस्थित आधी ती फुलं जी आहेत ती बाजूला करून घेते आणि तो कोवळा जो देठ आहे तो फक्त मी घेतलाय, जाड जो देठ आहे तो मी घेतलेला नाहीये. आता त्याचे मी बारीक काप करून आणि ती व्यवस्थित धुवायची बाकी असल्यामुळे ते मी तशी कापून घेते मोठी मोठी, नंतर मी व्यवस्थित त्याचे काप करेन. कुठलीही भाजी तुम्ही दुकानातून आणली ना की ती आधी मिठाच्या पाण्यात धुवायला ठेवायची. तसंच मी दहा मिनिटं ती मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुतली आणि नंतर त्याचे व्यवस्थित काप केले. अजून थोडे ते देठ आहेत ते बारीक केले, त्याची फ्लॉवर सारखे ते फुलं असतात ती अजून कमी केली, कारण ते शिजायला पटकन शिजून बाहेर येतील म्हणून, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये भाजी शिजून होते म्हणून. ब्रोकोली ही खूप न्यूट्रिशियस व्हेजिटेबल आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असल्यामुळे इम्युनिटी बूस्ट होते. तसंच डायजेशनसाठीही ते खूप चांगलं आहे. त्याच्यामध्ये फायबर खूप प्रमाणात असतं. हार्ट हेल्थसाठी जे अँटीऑक्सिडंट्स जरुरी असतात ते असतात. तसेच आपलं कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यासाठी मदत करते ही भाजी. त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के पण मुबलक प्रमाणात असतं, जे आपले बोन स्ट्रॉंग करतात. वेट लॉसमध्येही ही भाजी खूप उपयुक्त आहे. तसंच आपली स्किन, आपले केस तेही डॅमेज होण्यापासून ती वाचवू शकते. तसेच ब्रोकोलीमध्ये सल्फोराफेन नावाचं एक पॉवरफुल प्लांट कंपाऊंड आहे, जे कॅन्सरपासून आपल्याला सुरक्षित ठेवू शकतं.
अशी ही भाजी मी आता नीट कापून घेतली आहे, स्वच्छ धुवून पण ती झालेली आहे. आता ती रेडी आहे, म्हणजे कुकिंगसाठी रेडी आहे. आता ती आपण कुक करू शकतो. सो आता कढईमध्ये मी फार नाही एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. स्टर करून घेते ती पहिली. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं तर करा, नाहीतर डायरेक्ट शिजवायला पण आपण टाकू शकतो. स्टर यासाठी करते कारण तो ग्रीन कलर मेंटेन व्हावा म्हणून. हरकत नाही, ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता एका डिशमध्ये काढून घेते. स्टर फ्राय करण्याआधी ही अशी दिसत होती आणि त्याच्यानंतर फ्राय केल्यानंतर आता बघा याचा कलर आता चेंज झालेला आहे. ह्या भाजीसाठी लागणारे साहित्य म्हणजे दोन मध्यम आकाराचे कांदे. तर माझ्याकडे कांदे जरा छोट्या साईजचे आहेत म्हणून मी ते तीन घेतलेत. आता ते मी बारीक कापून तयार ठेवलेत कारण मला ते नंतर फोडणीत घालायचे. आता फोडणीसाठी मी आधी तेल गरम करते. एक एकच चमचा तेल घेतलंय परत. आणि तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यात फोडणी फोडणीला जिरं आणि लसूण टाकेन आणि हिंग. त्याच्या आधी मी दोन टोमॅटो घेतलेत, मोठे आहेत ते, त्याची प्युरी करून घेते जोपर्यंत तेल गरम होतंय. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात मी जिरं टाकलंय. ते जिरं चांगलं तडतडतंय. आणि आता मी त्याच्यामध्ये लसणाच्या एक दोन लसणांची काप करून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तेही चांगलं परतून घेतलंय. आणि थोडंसं चिमूटभर हिंग टाकलंय त्याच्यात. हिंग ऑप्शनल आहे, मला हिंग लागतं प्रत्येक भाजीमध्ये, वरणामध्ये वगैरे हिंग यूज करते. आणि याच्यात आता ते आपण तीन कांदे चिरून घेतलेत ना, ते टाकले. तर ते मी छान परतून घेते. इन the meanwhile जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर ती करून घ्या. तोपर्यंत कांदा परतून म्हणजे चांगला असा होईल, गुलाबी रंग आलाय त्याला, परतलेला आहे तो. मी इथे यूज केले ती आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट. ती माझ्याकडे फ्रीजमध्ये असते, याची पण रेसिपी मी ऑलरेडी दाखवलेली आहे ऑलरेडी. सो त्याची ती पेस्ट आहे, ती मी एक दोन चमचे यूज केले. नसेल तर फक्त आलं लसणाची पेस्ट टाकली तरी चालते, पण याचा स्वाद ना वेगळा येतो, करून बघा एकदा.
आता ती दोन टोमॅटोची प्युरी आहे ना, ती मी आतमध्ये टाकली. मसाले टाकण्याच्या आधीचा हा ग्रेव्हीचा कलर आहे. याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट जे घरात असतं मालवणी तिखट, आणि अर्धा चमचा हळद घातली आणि त्याच्यानंतर ते ढवळून पूर्ण ते पाणी आटवून टाकलं. त्याच्यामध्ये मी एक चमचा दही घातलं ग्रेव्हीसाठी आणि ते मी पटकन ढवळून घेतलं, नाहीतर ते फाटेल, दही आहे ना ते शेवटी. सो ते पटकन असं चालवून चालवून घ्यायचा, तो चमचा पटपटा पटापटा चालवायचा हात आपला. आणि अशी छान ग्रेव्ही झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण स्टर फ्राय केलेली जी ब्रोकोली आहे ती घातलेली आहे. आता त्याला थोडंसं मी मीठ घालेन वरून, कारण मी मीठ मगाशी विसरले होते, कमी घातलेलं, विसरले नव्हते, घातलेलं मीठ कमी घातलेलं. हे बघा, असं मी मीठ घातलंय. आणि आता ती भाजी मी शिजायला ठेवेन. त्याच्यावरती ताट ठेवून त्याच्या त्या ताटावर पाणी ठेवायचं, कुठलंही झाकण असेल खोलगट ना, त्याच्यावर पाणी ठेवायचं. मग ती जी वाफ सुटेल ना, आता बघा थोड्या वेळाने त्याला वाफ सुटेल. आता त्या भाजीला पाणी सुटलेलं आहे स्वतःला. मला ग्रेव्ही हवी आहे भाजीची, म्हणून मी त्याच्यामध्ये पुन्हा पाणी घातलं. आणि आता आपली कृती तर झालेली आहे. आता ही भाजी व्यवस्थित शिजवून घे शिजून घ्यायला वेळ लागेल, पंधरा मिनिटं लागली मला ही भाजी शिजायला. सो मी बघते किती थिकनेस आहे, मला थिक हवी आहे थोडी ग्रेव्ही, चपाती बरोबर खाता यावी म्हणून.
सो याला अजिबात दुसऱ्या कुठल्याही मसाल्याची गरज नाहीये. मी आता टेस्ट करून पाहिलं, अतिशय छान ब्रोकलीचा पण स्वाद उतरलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी. अजून एक पाच मिनिटांनी मी गॅस बंद करेन. आणि ही भाजी शिजायला पंधरा मिनिटं लागली. खूप शिजवायची नाही, पण शिजली आहे ती. हे देठ आहेत ना त्याचे, म्हणून त्याला पंधरा मिनिटं लागली. अशी भाजी बरोबर अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे तुम्ही चपाती, भाकरी, भात, वरण भात सगळ्याबरोबर खाऊ शकता. सो ही अशी आपली ब्रोकोलीची भाजी तयार आहे, जी आपण चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकतो.